स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर, आत्महत्या करून दहा दिवस लोटल्यानंतर आरक्षण संघर्ष योद्धे manoj jarange patil दहा दिवसांनी त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेले म्हणून टीका करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. मित्र हो नमस्कार. काल maratha आरक्षण संघर्ष योद्धे manoj jarange patil स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी गेले. भेट घेऊन आल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप, फेसबुकवरती काही लोक असं म्हणाले की jarange patil संपदा मुंडेंच्या घरी भेट जाण्यासाठी त्यांना दहा दिवसानंतर सुचलं, अशा प्रकारेची टीका करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. खरं तर फलटण या ठिकाणी वैद्यकीय दवाखान्यामध्ये सेवा बजावत असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला आणि अन्याय अत्याचार झाल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या झाल्यानंतर जरांगे पाटलांनी दुःख देखील व्यक्त केलं होतं. वेळेअभावी त्यांना जाण्यासाठी थोडा उशीर झाला, परंतु jarange patil दहा दिवसांना का होईना स्वर्गीय संपदा मुंडे यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी आवर्जून त्या ठिकाणी गेले. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सांगितलं की जातपात न पाहता अन्यायग्रस्त ताईला न्याय मिळाला पाहिजे, कारण गुन्हेगाराला कोणतीही जात नसती. अशा प्रकारचा स्वच्छ आणि निर्मळ विचार जरांगे पाटलांनी मांडला. परंतु काही जणांच्या पोटात दुखायला लागलं, कळ निघाली आणि काही जण असं म्हणाले की जरांगे पाटलांना भेटण्यासाठी तिथं दहा दिवस लागले. अहो, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनाला आता जवळजवळ एक वर्ष लोटत आलेलं आहे, परंतु असं म्हणणारे देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर स्वर्गीय संतोष देशमुख यांचा ज्या प्रकारे छळ करून, अनन्वित अत्याचार करून खून केला गेला त्यावेळेस आणि आजही जवळजवळ एक वर्ष लोटत आलं, स्वतःला खऱ्या अर्थानं नेतृत्व बहाल करणाऱ्यांना मला सांगायचे की तुम्ही स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेला होतात का? किंवा याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून असेल, तुम्ही स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खून झाल्यानंतर तुम्ही दुःख व्यक्त केलं का? तर मला वाटतं याच्याबद्दल आता संशोधन करावं लागेल. म्हणजे जरांगे पाटलांना दहा दिवस लागले तर तुम्ही टीका करता, परंतु स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना तुमचे नेते आजही भेटायला गेले नाहीत, याच्याबद्दल कुणी बोलायचं? म्हणजे आज कशाबद्दल राजकारण करावं, कशाबद्दल टीका करावी याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. डॉक्टर संपदा मुंडे या ताईला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची पहिल्यापासून आणि सुरुवातीपासून मागणी आहे. ज्यावेळेस फलटणमध्ये अशा प्रकारची घटना घडली त्यावेळेस त्या ताईचं नावही समोर आलं नव्हतं. नाव देखील समोर आलेलं नसताना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवला होता आणि त्या ताईला न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची भूमिका मांडली होती. तर दुसरीकडं संपदा मुंडेचं प्रकरण झाल्यानंतर गुन्हेगाराची जात कोणती हे बघून जर आपण निषेध व्यक्त करणार असाल तर स्वतःचा आत्मा जिवंत आहे का याचा विचार करावा लागेल. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियाची भेट घेणं मला वाटतं यामध्ये कसल्याही प्रकारचं राजकारण नाही, कारण गुन्हेगारांना कोणत्याही प्रकारची जात नसते, गुन्हेगाराला धर्म नसतो. गुन्हेगारी प्रवृत्ती करणाऱ्या माणसांना खऱ्या अर्थानं त्यांचा आत्मा जिवंत नसतो आणि अशातून हे कृत्य घडत असतं. म्हणून स्वर्गीय संपदा मुंडे यांच्या गुन्हेगारांना खऱ्या अर्थानं कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि मुंडे कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे. jarange patil नेहमी अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त कुटुंबियाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, दहा दिवसानं का होईना jarange patil संपदा मुंडेंच्या कुटुंबियांना भेटायला गेले होते. परंतु आज मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आज कित आज एक वर्ष जवळजवळ लोटत आलेलं आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना कोण कोण भेटायला गेले होतं याची एकदा लिस्ट काढा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये आवश्यक नोंदवा. आणि हो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.